अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हॅलो फ्रेंड्स, sakhi sobti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जीवन जगत असताना माणसांना खूप अडीअडचणींचा सामना करावा लागतो, परंतु जर तो पितृदोषाने पीडित असेल तर अशा व्यक्तींचे जीवन खूप कष्टाचे असते. माणसाच्या पाठीमागे पितृदोष असेल तर ते जीवन जगणं खूप कष्टाचं असतं. पण जर तुम्ही काही आध्यात्मिक उपाय केले तर यातून तुमची नक्कीच सुटका होईल. तर चला तर पाहूया असे कोणते उपाय आहेत. पितृदोषाने पीडित व्यक्तीचे जीवन अत्यंत कष्टाचं असतं, म्हणून ज्या व्यक्तींना पितृदोष असतो तर अशा व्यक्तींनी दररोज दत्ताच्या नामाचा जप करावा. केवळ दत्ताचे दर्शन घेतल्याने सुद्धा जीवनातील सर्व काही दोष निघून जातात. पितृदोष कमी करण्यासाठी दत्ताच्या नावाचे स्मरण सतत करत राहावे. विशेष म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमेला दत्ताच्या नावाची माळ अवश्य जपावी. दत्त पौर्णिमेला म्हणजेच दत्त जयंतीला दत्तात्रेयाचे दोन शक्तिशाली महामंत्र म्हणायचे आहेत. श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री गुरुदेव दत्त या मंत्राने माळ जपल्याने पितृदोष दूर होऊन सर्व समस्या दूर होतात आणि उन्नतीचे मार्ग सापडतात. जर तुम्ही पितृदोषाने पीडित असाल तर नक्कीच हा उपाय करून पहा, तुमचा पितृदोष नक्की कमी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.